कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर ते रेल्वे स्टेशन रोड या रोडची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आणि धुळीचं साम्राज्य संपूर्ण रस्त्यावर पसरलेलं असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात जे आहे ते त्रास सहन करावा लागत आहे. काही दिवसांपूर्वी MY NEWSने ही बातमी दाखवली होती. त्यानंतर PWDच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली आणि जे खड्डे होते ते मुरुमाने बुजवले. त्यानंतर मोठ्या प्रमाणात आता पाऊस झालेला आहे. मागच्या आठवड्यात आपण जर बघितले तर कोपरगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि अशा परिस्थितीमध्ये रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. परंतु आता या रस्त्याला अच्छे दिन आलेले आहे. त्याला कारण असं आहे की येत्या 5 ऑक्टोबर रोजी देशाचे सहकार मंत्री तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा कोपरगाव दौरा आहे. संजीवनी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या विविध प्रकल्पाचा शुभारंभ किंवा उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे आणि त्या निमित्ताने ते कोपरगावमध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मेळाव्याचे देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. संजीवनी युनिव्हर्सिटीच्या मैदानात या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि त्यासाठी अमित शहा कोपरगावात येणार आहे. आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर या रस्त्याला अच्छे दिन आल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. एक डांबराचा लेअर या ठिकाणी मारण्यात येतोय. PWDचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, कॉन्ट्रॅक्टर उपस्थित आहेत आणि ते या ठिकाणी या जे खड्डेमय रस्ता जो झालेला आहे ते खड्डे बुजवत आहे किंवा जे लेअर आहेत ते या ठिकाणी मारताना आपल्याला डांबरीकरणाचा लेअर मारताना आपल्याला दिसत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर संपूर्ण रस्त्यावर धुळीचं साम्राज्य आहे. आपण रेल्वे स्टेशनला जाणारे साई भक्त असतील किंवा प्रवासी नागरिक असतील, त्याचबरोबर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यासारखी या ठिकाणी संस्था आहे. त्याचबरोबर गोदावरी दूध संघ असेल, औद्योगिक वसाहतीमध्ये विविध कारखाने आहेत. त्याचबरोबर संजीवनी युनिव्हर्सिटी, अनेक महाविद्यालय याच रस्त्यावरनं येतात. जिनिंग प्रेस सोसायटीची जागा त्या याच रस्त्यावरती आहे. असं आपण जर बघितलं तर हा अत्यंत वर्दळीचा ठिकाण आहे. त्याचबरोबर संवत्सर, शिंगणापूर, उक्कडगाव, शिरसगाव या ठिकाणचे जे जाणारे नागरिक आहे, ग्रामस्थ आहे, शेतकरी बांधव आहे, सर्वजण याच रस्त्याचा वापर करत असतात. कोपरगाव शहराला जोडणारा हा मुख्यच रस्ता आहे. परंतु आपण जर बघितलं तर कोणीही या ठिकाणी लक्ष द्यायला तयार नव्हतं. मात्र आज अमित शहांच्या दौऱ्यांच्या निमित्ताने का होईना, परंतु आता प्रशासन खडबडून जागं झालेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी हा रस्ता जे आहे तर दुरुस्ती करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता नागरिकांना किंबहुना जे शेतकरी ग्रामीण भागातून येतात त्यांना कुठेतरी दिलासा मिळणार आहे. आपले विद्यार्थी आहे त्यांना देखील कुठेतरी आता दिलासा मिळणार आहे की रस्त्याचं काम थोड्याफार प्रमाणात का होईना, जे खड्डे होते, मोठे खड्डे होते ते या ठिकाणी बुजवण्याचं काम सुरू झालेलं आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर अत्यंत दयनीय अवस्था या रस्त्याची झाली होती. परंतु आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने का होईना, परंतु या रस्त्याचं भाग्य उजळलं असं म्हणावं लागेल. आणि या ठिकाणी आता नागरिकांना कुठेतरी त्रास कमी होईल आणि या रस्त्याच्या डागडुजीला सुरुवात झाल्याने नागरिकांमध्ये देखील समाधानाचं वातावरण पाहावयास मिळत आहे. त्यामुळे अमित शहांच्या दौऱ्याच्या निमित्ताने का होईना या रस्त्याला अच्छे दिन आले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.